आज 15 ऑगस्ट देशाचा 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे सर्व चळवळीतल्या लोकांचं ठिय्या आंदोलनाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला मी स्वतः, नगरसेविका सुजाता शेट्टी, नगरसेविका देवकीताई शेट्टी व सर्व माझ्या कार्यकर्त्यांसहित या आंदोलनाला पाठिंबा द्यायला दुपारी गेलो होतो आणि आम्ही पाठिंबाही दिला. ही मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं विस्तारित काम होण्यासाठी शेजारची PWD जागा मागणीची हे आंदोलन होतं. वास्तविकता 1994 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाची निर्मिती मी केली. स्थायी समितीचा अध्यक्ष असताना तत्कालीन खासदार सुरेशभाई कलमाडी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंबेडकर भवनाची उभारणी केली आणि शताब्दी वर्षाच्या मिरवणुकीमध्ये त्याची घोषणा सुरेशभाईंनी केली आणि आंबेडकर भवन पूर्ण करून तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख, ज्यांची कालच पुण्यतिथी होती, त्यांच्या शुभ हस्ते आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं उद्घाटन केलं. त्याच वेळेस, त्याच दिवशी, त्याच कार्यक्रमात तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांना मी शेजारी PWD जागा ही आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाला द्यावं अशी मागणी केली आणि त्या मुख्यमंत्र्यांनी ते तत्काळ मान्यही केलं. पण नंतरच्या काळामध्ये त्या खात्याच्या मंत्र्याने आम्हाला पत्र पाठवलं की सदरची जागा देता येत नाही, कारण त्या ठिकाणी PWलाच बांधकाम करायचं आहे. दुर्दैवाने आजपर्यंत ते PWचं बांधकाम होऊ शकलं नाही. पण आता एक चांगली गोष्ट झाली, या निमित्ताने चळवळ तर उभी राहिली. शासनाने काय निर्णय घेतला, जागा कोणाला दिली यावर मला जायचं नाही, मी त्याचा माझा अभ्यास मी त्याचा केलेला नाही. आंबेडकर भवन तर बांधून झालं, आंबेडकर भवनाचा संघर्ष तर झालं, त्याचबरोबर अशोका स्तंभाची उभारणीसुद्धा मला करण्याचं भाग्य लाभलं. मी पुणेकर जनतेचा मनापासून धन्यवाद देतो की या दोन्ही कामाचं पुण्य मला लाभलेलं आहे. आज विस्तारीकरणाच्या बाबतीत जर विचार केला तर हे संघर्ष एवढं करत असताना, ह्या मंडळींकडनं होत असताना शासन का अजून जागं होत नाही? त्याही पलीकडे माझ्या डोक्यात एक कल्पना आहे, मी ते नंतर जाहीर करीन. जर ह्यांच्याकडनं काही अजून शासनाकडनं दखल घेतल्या जात नाही तर मग शासनाचं कान उघडण्यासाठी, शासनाच्या दारात आवाज घुमण्यासाठी आपल्याला शासनाकडे जावं लागेल. पुणे ते मुंबई असं काहीतरी संघर्ष यात्रा काढून या शासनाचं कान उघडून करून या ठिकाणी विस्तारीकरणाची जागा मागणी करावी लागेल. पण त्यासाठी केल्यानं होतंय, कोणी एका माणसाचं आंदोलन नाही. माझ्या काळात काही ठराविक लोकांना घेऊन आंदोलन झालं, पण आजच्या परिस्थितीमध्ये एकाच्या हातात नसून अनेक पुणेकरांची साथ मिळाली तर हे चांगलं नेटाला जाऊ शकतं असं मला स्वतःला वाटतं. जेव्हा जेव्हा गरज पडेल सदानंद शेट्टी, सुजाता शेट्टी, देवकीदास शेट्टी आणि आमचे असंख्य कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या विस्तारासाठी जे जे करायचं असेल ते करण्यासाठी एक पाऊल नक्कीच आमच्या पुढे असेल. जय हिंद, जय भारत, जय भीम.